अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप साधा प्रश्न, खूप सोपा प्रश्न मला पडला होता. मी म्हटलं पटकीने तुमच्यासाठी हा व्हिडिओ करावं, कारण माझ्या स्वतःच्या मनाला हा प्रश्न पडला होता आणि मी विचार केला की ह्याबद्दल तुमच्याशी सुद्धा थोडंसं बोलावं आणि तुम्हालासुद्धा यामधला थोडंसं मी काय विचार करते किंवा मला काय वाटतं किंवा आपण का हे करतो याबद्दल थोडंसं बोलावं. तर बघा, आपण रोज सकाळी उठतो, देवाची पूजा करतो, स्वामी सेवा करतो. आपण सगळे स्वामी भक्त आहात, आपण सगळे स्वामींचे भक्त आहात. कोणी शंकर महाराजांचे भक्त आहे, कोणी गजानन महाराजांचे भक्त आहे, कोणी कोण म्हणजे सगळे सगळे आपल्या आपल्या भक्तीनुसार, श्रद्धेनुसार ज्याची त्याची भक्ती करतो, ज्याची त्याची सेवा करतो. आपण त्यानुसार आपण हे कसं ठरवतो, नक्की आपण हे कसं ठरवतो आणि का ठरवतो. तुम्हाला जर का मी माझ्याबद्दल सांगितलं तर मी तुम्हाला सांगते, मी आत्ता म्हणलं तर 2020 लॉकडाऊनपर्यंतसुद्धा मला असं कधी वाटत नव्हतं की म्हणजे मला ह्या गोष्टी रोजच्या रोज स्वामी सेवा किंवा हे करायला हव्या. खरंच सांगते मी, खोटं नाही बोलणार. पण एक असा काळ आला किंवा एक असा दिवस आला मी म्हणू शकते, ज्या दिवशी मला हा असा दृष्टांत म्हणू शकते किंवा मला असे पुढच्या पुढच्या चांगल्या गोष्टी दिसल्या ज्याच्याने मला चांगल्या म्हणू शकते किंवा अशा मला काही गोष्टी कळाल्या ज्याच्याने मला असं वाटलं की नाही, मला ह्या मार्गात जायला पाहिजे आणि तो मार्ग आहे किंवा त्या मार्गाने माझं जीवनाचं आयुष्याचं सोनं होऊ शकतं, हे मला कळाल्यावर मी ती गोष्ट केली आणि त्या मार्गात मी आले, हे मला खरंच खूप छान वाटतं. त्यामुळे तुम्हाला मी सांगते, आपण स्वामी सेवा का करावी, स्वामी सेवा केल्याने काय फायदा होतो, स्वामी सेवा केल्याने काय होऊ शकतं, स्वामी सेवा का करणं गरजेचं आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. कारण मला जे वाटलं, मला जे समजलं ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, आपण आपल्या आयुष्यात आपण आपली दिवसाची सुरुवात देवाची पूजा करतो, हे करतो, ते करतो, सगळ्या गोष्टी करतो आयुष्यात, काम करतो, पैसे कमवतो, मुलांना सांभाळतो, घरच्यांना सांभाळतो, सगळ्या गोष्टी करतो. ते सगळं करताना बघा, जेवण करताना आपल्याला त्रास होतो. कसा त्रास होतो? कधी तिखट वाटतं, कधी गरम वाटतं, चटका बसतो, कधी आपली जीभ भाजली जाते, कधी आपली जीभ चावली जाते. त्यानंतर कधीतरी मीठ म्हणजे अळणी लागतं, कधी बेचव लागतं. असं काही जेव्हा आपल्याला लागतं तेव्हा आपण पूर्णपणे जे आहे आपण ताट तर सोडून जात नाही किंवा पूर्णपणे आपण जेवण तर सोडून जात नाही. आपण काय करतो, आपण जे काही ताटात असेल ते सगळं संपवतो. जे काही ताटात असेल किंवा जे काही आपल्या प्रालब्धात लिहिलेलं आहे आपण ते सगळं संपवतो आणि त्यानंतरच आपण त्या ताटातनं भले परत घेत नाही. असंच आपल्या आपल्या गोष्टींसाठी आहे. आणि हे का करणं गरजेचं आहे?
ते ताटात घेणं म्हणजे आपल्या वाटेला ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत त्या घेणं आणि त्याला सुधारणं हे का गरजेचं आहे? का तर आपल्याला आपल्या आयुष्याचं सोनं करायचं आहे. बरं बघा, जेव्हा आपण जेवण करतो, काही करतो, भाजतं, तिखट लागतं, आंबट लागतं, खारट लागतं, या सगळ्या गोष्टी होत करताना तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टींचा त्रास होतो, त्यामुळे तुम्ही जेवण करायचं तर सोडून देत नाही ना, म्हणता आता मी उद्यापासून जेवणारच नाही, असं होतं का? नाही होत. तुम्ही तुमचं जेवण नीट बनवायला सुरुवात करता. ह्याच पद्धतीने तुम्हाला हे मनुष्याचा जो जन्म मिळालेला आहे, तुम्हाला हा जो मनुष्याचा जन्म जो मिळालेला आहे, हा 64 योगिनी सॉरी 64 योनी फिरून, 64 योनी फिरून तुम्हाला हा मनुष्याचा जन्म मिळतो. हा मनुष्याचा जन्म जो आहे तो 64 लाख, माफ करा, 64 लाख योनी फिरून हा मनुष्याचा जन्म तुम्हाला मिळतो. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायला पाहिजे, ह्या मनुष्याच्या जन्मात तुम्ही कसं राहायला पाहिजे, तुमच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, कोणत्या गोष्टी गरजेच्या आहे, कोणत्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण कशा नीट करतो तर स्वामी सेवाने नीट करतो. कशा नीट करतो तर उपासनेने नीट करतो. तर जर हा मनुष्याचा जन्म आपल्याला मिळालेला आहे, ह्या 64 लाख योनीतनं पूर्ण प्रवास करून जेव्हा आपण मनुष्याच्या जन्माला येतो, त्या जन्माचं सोनं जर का करायचं असेल तर त्याला तापावं लागतं, त्याला जळावं लागतं, त्याला भाजावं लागतं, त्याला त्रास सहन करावा लागतो. आणि जेव्हा तो त्रास सहन करतो म्हणजे तो तो तयार होतोय. आपण बघा, जेव्हा एखादं माठ बनवलं जातं किंवा एखादी वीट बनवली जाते तेव्हा ती आधी भाजली जाते, मग ती स्ट्रॉंग होते. त्याच पद्धतीने जर का मनुष्याचा जन्म तुम्हाला चांगलं आणि त्याच रीतीने तुम्हाला आपण म्हणतो ना की तुम्हाला त्यातनं काहीतरी चांगलं मिळायला पाहिजे, त्यासाठी त्याला चमकवण्यासाठी आधी भाजावं लागतं, आधी तपावं लागतं, आधी चटके सोसावे लागतात आणि त्यानंतर तुमचं आयुष्याचं सोनं होतं. त्यामुळे तुमच्या प्रारब्धात जेवढे काही तुमचे दुःख आहे, कर्म आहे, त्या कर्मांचं आधी तुम्हाला भोग भोगावाच लागतो आणि त्यानंतर तुमच्या आयुष्याचं सोनं व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपण माणसंच माणसाच्या कामाला येऊ शकतो. काहीही वाटलं तर तुमचे कर्म चांगले ठेवा. कर्म चांगले ठेवणं म्हणजे काय? याला हुडतुड न करणं, तुसडेपणाने न वागणं, प्राणी असो, मनुष्य असो, वस्तू असो, काहीही असो, असं वागा की तुम्हाला कशानेच काही फरक नाही पडला पाहिजे, कशानेच कोणती गोष्ट नाही झाली पाहिजे. कारण हे तुमचं कर्म बांधण्याचं काम करतं, हे तुमचं कर्म बांधून ठेवण्याचं काम करतं. आणि त्यामुळे जर का तुमचे कर्म चांगले असेल ना, तर तुमचे जे भोग, वाईट भोग मागच्या जन्माचे असतील, कोणतेही असतील, ते कमी होतात आणि त्यानुसार तुमचे जे भोग आहे ते कमी होतात आणि तुम्हाला जे तापावं लागतं, त्रास सहन करावा लागतो, तो त्रास सहन कमी करावा लागतो आणि तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टींचा जो आहे तो लवकर तुम्हाला मिळतं. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या, ह्या सगळ्या गोष्टी कशाने मिळू शकतात आपल्याला, जेव्हा आपण आपल्या आपल्या स्वामींच्या शरणी जाऊ, जेव्हा आपण आपल्या स्वामींच्या चरणात जाऊन त्यांना सांगू की स्वामी तुम्ही मला चरणात घ्या, तुम्ही मला शरण घ्या आणि मला माझ्या आयुष्याचं सोनं करा, कारण माझ्या आयुष्यात ज्या काही वाईट गोष्टी आहे, माझ्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहे त्याला काढून तुम्ही मला जेवढं चांगलं व्यक्ती बनवता येईल तेवढं चांगलं व्यक्ती बनवा. कारण त्याने मी सगळ्यांचं म्हणजे मी जेवढं लोकांचं चांगलं करू शकेल, जेवढं लोकांना मी माझं म्हणजे म्हणतो ना माझ्यातलं ज्ञान वाढवू शकेल, ते करू शकेल, तेवढी माझ्यात ताकद द्या. यासाठी आपण स्वामी सेवा करतो आणि ही स्वामी सेवा करणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण हे आपण फक्त आपल्यासाठी करत नाही, हे आपण आपल्या मुलासाठी, आपल्या घरच्यांसाठी, आपण आपल्या आईवडिलांसाठी, आपण आपल्या गुरुवर्यांसाठी आणि आपल्या सर्व म्हणजे आपल्या स्वतःच्या आत्म्यासाठी करतो. हे खूप महत्त्वाचं आहे. तर चला, ह्या बद्दल मी एवढं म्हणजे जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे, त्यामुळे व्हिडिओ तर खूप मोठा होऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला आता कळलं असेल की आपण का स्वामी सेवा करतो आणि आपल्याला का स्वामी सेवा करायला हवी किंवा कोणत्याही देवाची सेवा का करायला हवी. तर चला भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत असेच आपले व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या आणि आजची जी सेवा आहे, जी काही तुम्हाला मी सांगितली आहे ती स्वामीचरणी आता अर्पण करते आणि तुम्हाला आता निरोप, तुमचा आता निरोप घेते. तर भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.